आता बातमी आहे राजकीय नेत्यांच्या भाषणबाजीची. रविवारी युतीचा कोल्हापुरात प्रचार सभेचा नारळ फुटला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. भाषणादरम्यान मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंनाही निशाणावर घेतलं. बारामतीचा पोपट आणि कोणी कोणाचे कपडे काढले यावर मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंना चांगलाच टोला लगावलाय.
पवारांकडे म्हणे काय पवारांकडे असे अनेक पोपट आहेत. चला कपडे आम्ही यांचे काढले आणि ह्यांना आमचा पोपट दिसला. तर मला काही कळतच नाही. खरा पोपट बघायचा आहे.
आमचे कपडे कोणी उतरवू शकत नाही. विधानसभेच्या निवडणुकीत पहिले तुमचे कपडे उतरले, मग महानगरपालिकेच्या निवडणुकीत कपडे उतरले, मुंबईमध्ये लंगोट शिल्लक होती, उद्धवजींनी ती देखील तुमची उतरवली. आता तुमचं काही शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळे कोणाची तरी सुपारी घेऊन बोलण्यापेक्षा दुपारी नीट घरी बसा, शांत राहा आणि मोदी कसे पंतप्रधान बनतात हे पहा. आणि मी त्यांना दुसरा सल्ला देतो, मोदी सूर्यासारखे आहेत, सूर्याकडे चेहरा करून थुंकलं तर थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते, ती सूर्यावर पडत नाही. आणि म्हणून काळजी करण्याचं कारण नाही आहे, हे कोणीच आपल्याशी मुकाबला करू शकत नाही.
कोल्हापुरात एकाच व्यासपीठावर मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS आणि Uddhav Thackeray यांनी आपण युती का केली याची कारणे सांगितली. मात्र दोघांच्याही कारणांमध्ये विरोधाभास होता. एकीकडे सत्तेसाठी युती केली नसल्याचं मुख्यमंत्री म्हणत होते, तर होय मी सत्तेसाठीच युती केल्याची कबुली Uddhav Thackeray यांनी दिली आहे. त्यामुळे युती नक्की जनतेसाठी, देशासाठी, हिंदुत्वासाठी की स्वार्थासाठी केली याचं उत्तर जनतेनंच शोधायला योग्य असेल.
मी खुर्चीचे वेडे झालेले नाही आहोत. होय, आम्हाला सत्ता पाहिजे, जरूर पाहिजे. सत्तेसाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत, कारण आम्हाला खुर्ची पाहिजे ती या गोरगरीब जनतेचं भलं करण्यासाठी म्हणून पाहिजे.
भाजप आणि सेनेची युती ही सत्तेकरता नाहीये, ही युती विचारांची युती आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना ही विचारानं एक असलेले हे पक्ष आहेत.